आमदार डॉक्टर रत्नागर गुट्टे मित्रमंडळाच्या पूर्णा अध्यक्षपदी छुडावा येथील एकनिष्ठ कार्यकर्ते सुभाषराव देसाई यांची निवड करण्यात आली असून निवडीचे पत्र आमदार डॉक्टर गुट्टे यांनी आयोजित सत्कार सोहळ्यात त्यांना दिले त्यांच्या निवडीमुळे पंचक्रोशीतील समाधान व्यक्त करत त्यांचे अभिनंदन केले काय म्हणाले सुभाष देसाई आपली निवड झालेली आहे मित्रमंडळाच्या अध्यक्षपदी पूर्णा तालुक्याच्या कशा पद्धतीने आपण पुढचा कारभार करणार आहोत आज आपल्या पूर्णा शहरा म्हणजे पूर्णा तालुक्याच्या वतीनं साहेबांचा मी सत्कार ठेवला होता तर त्या सत्राच्या कार्यक्रमा ते चांगलं म्हणजे चांगल्या प्रकारे सत्कार कार्यक्रम झाला आमचा आणि त्या कार्यक्रमात माझं छोटे मित्रमंडळाचे तालुका अधीक्षक म्हणून माझी साहेबांना त्या कार्यक्रमात निवड केली आणि मी गेले पाच वर्ष झाले मी प्रभारी पूर्णा तालुका प्रभारी म्हणून मी काम करतो तर त्या कामाची पावती म्हणून मला साहेबांना आज समितीचं मित्रमंडळाचं अध्यक्षपद दिलं आणि मी आता या अध्यक्ष जे ज्या ते पद दिले नाही ते साहेबांच्या कार्यकारणी हे जे काही असतील आणि प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय द्यायचं जे काही सामाजिक कार्य असतात त्याला मी न्याय द्यायचा प्रयत्न करीन कसे कामं कशे क कसे असतील आता पुढचे आपले आता जे काही शेतकऱ्याचे काही प्रश्न असतात काही लाईटचे काही पाण्याचे त्याच्यावर लोकांना काही जे अडचणी असतील आता साहेबांना मला म्हणून मी तर तालुका अध्यक्ष म्हणून तर त्या सगळ्या गोष्टीचे मी लोकांना हे करेन लोकांना काय आवाहन करणार लोकांना एवढंच आव्हान करेन की आपले जे कार्यसभा आमदार आहेत हे म्हणजे कामाचे आहेत आणि विकास रत्न माणूस आहे ते आणि त्याच्यामुळं पाठी आपल्या भागाचा तालुक्याचा जे विकास करायचा असेल तर साहेबाच्या पाठीमागा आणि साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वांनी राहावी धन्यवाद खेड विधानसभा मतदारसंघाचे कार्य सम्राट आमदार माननीय रत्नाकररावजी गुट्टे काका यांचा सत्कार समारंभ पूर्णा शहरामध्ये आयोजित केलेला होता आणि त्यामध्येच पूर्णा तालुक्याचे मित्रमंडळाचे तालुकाध्यक्ष म्हणून माननीय सुभाषरावजी देसाई यांची त्यांनी निवड केलेली आहे या निवडीबद्दल मी उपसरपंच महाजी देसाई यांना शुभेच्छा देतो तसेच या निवडीसाठी प्रयत्न केलेले मार्केट कमिटीचे के संचालक गीतारामजी देसाई असतील सुडावा बस सोसायटीचे चेअरमन शहाजीराव देसाई असतील यांनी केलेल्या अथक के प्रयत्नामुळे व साहेबांनी दाखवलेल्या विश्वासामुळे आज सुभाषराव देसाई यांना तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे ते त्यांच्या पदाला न्याय देतील एवढीच या ठिकाणी भावना शुभेच्छा दोन हजार पंचवीस कार्यसम्राट आमदार रत्नाकररावजी खासा यांचा आज आम्ही तालुक्याच्या वतीने व पूर्णा शहराच्या वतीने नागरी सत्कार ठेवलेला होता त्या सत्कारामध्ये साहेबांना एक कार्यकारणीची निवड म्हणून सुभाषराव जग्तळ यांची तालुका अध्यक्ष मित्रमंडळाच्या तालुकाध्यक्षते निवड केलेली आहे आणि ती निवड केल्याबद्दल पहिलेपर्यंत पर, मी साहेबाचे आभार व्यक्त करतो आणि सुभाषरावांना त्यांच्या पूर्ण कार्यास शुभेच्छा देतो ते आमच्या तालुक्यातील सरप सर्व सरपंच शेतकरी बांधव आणि इतर काही अडीअडचणीचे जे कामं असतील ते योग्य रीतीने सोडतील ही त्यांच्याकडून अपेक्षा करते